नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेचे आरक्षण आज सातारा येथे जाहीर झाले आणि यामध्ये फलटण तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटांपैकी 4 जिल्हा परिषद गटांवरती आरक्षण SC साठी रिझर्व्ह झालेले आहेत. तर उर्वरित 4 जिल्हा परिषद मतदारसंघ यामधील 2 मतदारसंघ सर्वसाधारण तर 2 मतदारसंघ OBC साठी रिझर्व्ह झालेले आहेत. प्रामुख्याने जर विचार केला तर कोळकी जिल्हा परिषद गटावरती सर्वसाधारण हा जिल्हा परिषद गट निश्चित झाला आहे. यामुळे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी हा तसेच ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्यासाठी कोळकी जिल्हा परिषद गट सुरक्षित राहिलेला आहे. यानंतर दुसरा मतदारसंघाचा विचार केला तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये महिला सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाले आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताबापू अनपट हे आपल्या पत्नींसाठी त्या ठिकाणी विचार करू शकतात. तर आता विरोधी गटामधून या ठिकाणी कोणत्या या ठिकाणी उमेदवाराला रिंगणात उतरवतात हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट आणि तरटगाव जिल्हा परिषद गट हे दोन नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव करण्यात आला आहे. यामध्ये वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने ढवळचे माजी सरपंच विष्णुपंत लोखंडे, त्याचबरोबर वाखरीचे ज्येष्ठ धडाडीचे कार्यकर्ते तुकाराम शिंदे, त्याचबरोबर माजी सभापती रामभाऊ ढेकळे यांची नावं सध्या तरी जोरदारपणे चर्चेत आहेत. या त्याचबरोबर आता राजे गटाकडून या ठिकाणी कोणाला उमेदवारीसाठी पाचारण करण्यात येतं हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग असं आरक्षण या ठिकाणी निश्चित करण्यात आले आहे. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद माजी पंचायत समिती सदस्य आणि फलटण पंचायत समितीचे सभापती राहिलेल्या रेखा बाबासाहेब खरात यांना रिंगणात उतरवलं जातंय का हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे जिल्हा परिषदेचे जे इतर 4 गट आहेत यामध्ये बरड, गुणवरे, विडणी आणि साखरवाडी हे जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने बरड जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती सर्वसाधारण या ठिकाणी हा बरड गट राखीव करण्यात आलेला आहे. यामुळे आता बरड जिल्हा परिषद गट सोडला तर इतर 3 जिल्हा परिषद गट आहेत. यामध्ये गुणवरे जिल्हा परिषद गट, त्याचबरोबर विडणी जिल्हा परिषद गट आणि साखरवाडी जिल्हा परिषद गट या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांसाठी हे 3 गट राखीव करण्यात आलेले आहेत. एकंदरीतच 8 जिल्हा परिषद गटांचा विचार केला तर तब्बल 4 SC साठी राखीव झाले जिल्हा परिषद गट आणि 2 OBC साठी राखीव जिल्हा परिषद गट झाले. यामुळे अनेक जण इच्छुक होते, यांना मात्र आता मोठी अडचणीचा सामना करावा लागणार आहे. कारण राजे गटातून गेल्या वेळेस जिल्हा परिषदेला श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर त्यांच्याबरोबरच श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर या जिल्हा परिषदेवरती निवडून गेल्या होत्या. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाकडून ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या जिल्हा परिषदेवर निवडून गेल्या होत्या. त्याचबरोबर दत्ताबाबा अनपट हे या ठिकाणी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेवरती निवडून गेले होते. मात्र यावेळेस 4 जिल्हा परिषद गट हे अनुसूचित जातीसाठी आणि 2 जिल्हा परिषद गट हे ओबीसीसाठी राखीव झाल्यामुळे यामध्ये आता अनेक इच्छुकांची चांगलीच गोची झालेली आहे. त्यामुळे आता काही जण पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हेही अतिशय महत्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषदेच्या या 8 गटामधून कोण कोण उमेदवार या जिल्हा परिषदेच्या आखाड्यात उतरतील? भारतीय जनता पक्षाकडून या 8 जिल्हा परिषद गटाकडून, त्याचबरोबर त्यांचे मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना यांच्याकडून कोण जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरते? त्याबरोबरच फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, दिगंबर आगवणे, सह्याद्रीबाई कदम, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्ष इत्यादी पक्ष कार्यरत आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी अपक्ष उमेदवारही कार्यरत आहेत. यामुळे आता आगामी कोण कोण रिंगणात उतरणार हे खरं तर आता मोर्चे बांधणीवरूनच ठरणार आहे. त्याचबरोबर राजे गटाकडून 8 जिल्हा परिषद गटासाठी कोण रिंगणात उतरतंय हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.